मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये 21 पूर्ण ते 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत दिनांक 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ही प्रक्रिया सुकर करण्यात आल्यानं महिलांनी शांततेत अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. माझी लाडकी बहीण योजनेची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी महिला आणि बालविकास अधिकारी अमोल डिघुळे, जिल्हा परिषद महिला आणि बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रमोद एंडोले आदी उपस्थित होते. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारित शासन निर्णय काढण्यात आलाय. त्यानुसार आता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. यात प्रत्येक पात्र महिलेला 1500 रुपयांचा आर्थिक लाभ थेट बँक खात्यात जमा होणार आहे. योजनेसाठी 2.5 लाख रुपयांची उत्पन्न मर्यादा असणारे उत्पन्नाचा दाखला मिळण्यासाठी प्रक्रिया करावी लागत असल्यानं यातून दिलासा मिळावा यासाठी केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड सादर करता येणार आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट मिळणार आहे. सुधारित शासन निर्णयानुसार 5 एकरापेक्षा जास्त शेतजमिनीची अट वगळण्यात आली आहे. तसेच अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला या 4 पुराव्यांपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अर्ज करण्यासाठी ॲप, संकेतस्थळ, सेतू, आपले सरकार सेवा केंद्र, तहसील कार्यालय या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तसेच ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा आहे. ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडेही जमा करता येणार आहे. मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. सेतू केंद्रावर अर्ज करण्यासाठी अतिरिक्त पैशांची मागणी करणाऱ्या केंद्रावर सक्त कारवाई करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांच्या निवडीसाठी तालुका आणि जिल्हा स्तरावर समिती असणार आहे. जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री असणार आहे. ही समिती लाभार्थी यादी अंतिम करणार आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आदी शासनाच्या योजनांमधून दरमहा 1500 रुपयांपेक्षा जास्त मदत घेणाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. अर्ज करताना महिलांनी आधार लिंक बँक खाते प्राधान्यानं द्यावं. यामुळे बँक खात्यात रकमेचा भरणा करणं शक्य होणार आहे. योजनेच्या लाभासाठी कोणत्या मध्यस्थाची नियुक्ती करण्यात आली नाही. महिलांना स्वतः अर्ज करण्याची सुविधा देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. आवश्यकता असल्यास तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. पाटील यांनी केलं आहे. City news Buldana.
केंद्रवाले जे आहेत त्यांनाही 50 रुपये देणार आहे शासन आणि अशा सेतू केंद्रांनी जर जास्त पैसे घेतले.
नक्कीच याच्यामध्ये कोणीही जर का एक्झॉर्बिटंट जर का कसलीही पैशाची मागणी करत असेल, आर्थिक पिळवणूक करत असेल तर त्याबाबत सक्त कारवाई सर्व संबंधितांच्या विरुद्ध केला जाईल. मग ते शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सेतू ऑपरेटर असेल, आपले सरकार सेवा केंद्रवाला असेल किंवा अन्य कोणताही एजंट स्वरूपात असेल. भगिनींना याच्या माध्यमातून एक पुन्हा मला आवाहन करत आहे, कोणत्याही एजंटना कशाही पद्धतीचं बळी पडू नका. आपले जे काही घोषित केलेले जे आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्याची यादी वेबसाईटला देखील दिलेली आहे. तर काय जर का शंका असेल तर तहसील कार्यालयामध्ये देखील ती यादी आहे. ज्यांना कोणाला आधार देखील अपडेट करायचं आहे ते देखील आपला आधार अपडेट आपल्या नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्रावरती करू शकतात. आपले सरकार सेवा केंद्राची देखील सविस्तर कुठे कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा आधार केंद्र आहे तर त्या ऑपरेटरचं नाव देखील त्याच्या मोबाईल क्रमांकासहित आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवरती टाकण्यात आलेलं आहे. हे GR देखील वेबसाईटवरती ते टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारची कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि तरीही कुठली काही शंका असेल तर थेट ते प्रांत कार्यालय किंवा तहसीलदार यांना किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपर्क करू शकतात आणि कोणाला याच्यामध्ये अडचण येणार नाही.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.